पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक 17 वर्षाचं पोरगं होतं, तर त्याच परिसरामध्ये राहणारी एक 17 वर्षाची पोरगी होती. म्हणजे 17 वर्षाचं पोरगं होतं आणि 16 वर्षाची पोरगी होती. दोघं जणंसुद्धा एकाच शाळेमध्ये शिकत होते. मग एकाच शाळेमध्ये शिकत असल्यामुळं दोघा जणांची त्या ठिकाणी ओळख झाली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं. मग शाळेमध्ये सोबत जाणं असेल, शाळेमधून वापस येणं असेल आणि अभ्यासासाठी दोघंजणं एकत्र भेटत होते, बोलत होते. म्हणून घरच्यांनासुद्धा काही वाटत नव्हतं आणि मोठमोठ्या शहरामध्ये मित्रमैत्रिणी असतात म्हणून घरचेसुद्धा काही लक्ष देत नव्हते. मग हे दोघंजणं एकाच शाळेमध्ये असल्यामुळं आणि एकामेका एक मागं पुढं वर्ग असल्यामुळं हे दोघंजणं काय करायचे, अभ्यासासाठी एकमेकांच्या घरी जायचे. मग अशाच पद्धतीनं एक दिवस या दोघा जणांनी घरामधले लोक घरी काम करत आहेत म्हणून घरामध्ये अभ्यास न करता आपण काय करू, इमारतीच्या गच्चीवर जाऊ, म्हणजे छतावर जाऊन आपण अभ्यास करू. त्या ठिकाणी निवांत अभ्यास होईल आणि कोणी डिस्टर्ब करणार नाही, कोणी मध्ये मध्ये येणार नाही, असं त्या दोघा जणांनी ठरवलं आणि हे दोघं जण गच्चीवर अभ्यास करण्यासाठी गेले. मग जसं गच्चीवर अभ्यास करण्यासाठी गेले, त्यांनी अभ्यास करायचं ठेवून बाजूला ठेवलं, अभ्यास करायचं सोडून दिलं. तेच दोघंजणं एकमेकांच्या जवळ आले. त्या पोरानं त्या पोरीला एकदम जवळ घेतलं, घट्ट पकडलं आणि तिच्यासोबत त्या रूममध्ये नेऊन नको ते कृत्य केलं. त्या पोरीने त्याला विरोध केला, पण मात्र जेव्हा विरोध केला तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेचच करून घ्या आणि जे कोणी आपला हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहत आहेत त्यांनी इंस्टाग्रामला फॉलो करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला या. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील लोणी काळभोर परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि याच ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक 17 वर्षीय पोरगं आहे तर 16 वर्षीय पोरगी आहे. दोघंजणं एकाच शाळेमध्ये शिकत असल्यामुळं, नामांकित शाळेमध्ये शिकत असल्यामुळं दोघा जणांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, म्हणजे त्यांचं रूपांतर मैत्रीमध्येच राहिलं, जास्त काही त्यांचं नातं पुढं गेलं नाही. पण मात्र मैत्रीमध्येच हे दोघंजणं अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जात होते आणि अभ्यास करून आपलं पुढील आयुष्य कसं घडवायचं हे ठरवत होते. पण मात्र तारीख आली होती जानेवारी 2025ची. जानेवारी 2025मध्ये या दोघा जणांनी काय केलं, घरामध्ये जरा गर्दा आहे, कलमा आहे, बडबड जास्त आहे, म्हणून दोघा जणांनी त्या घराच्या इमारतीवर म्हणजे गच्चीवर जाऊन अभ्यास करायचं ठरवलं. आणि जानेवारी महिन्यामध्ये वर्षाच्या सुरुवातीलाच दोघं जण गच्चीवर अभ्यासाला गेले आणि अभ्यास करायचा सोडून दोघं जण एकमेकांच्या जवळ आले. मग दोघं जण एवढ्या जवळ आले की त्या पोरानं त्या पोरीला आश्वासन दिलं आणि तिला आश्वासन देऊन त्याच ठिकाणी असलेल्या एका रूममध्ये नेलं आणि रूममध्ये नेऊन जबरदस्ती त्या पोरीसोबत सगळं काही मनमोकळेपणानं केलं. आता सुरुवातीला त्या पोरीला त्याला विरोध केला, पण मात्र जेवढा विरोध करायला पाहिजे होता तेवढा विरोध त्या पोरीनं केला नाही, म्हणून त्या पोराची त्याच्यासोबत सगळं काही करण्याची हिंमत वाढलेली होती. आता सुरुवातीला हा सगळा प्रकार जानेवारी महिन्यामध्ये घडलेला होता आणि घडलेला प्रकार त्या पोरीनं कोणालाही सांगितला नव्हता. मग त्या पोरीनं सांगितलं नाही, पोरांनी सांगितलं नाही आणि यांनी असा प्रकार इथून पुढं असा चालू ठेवला, कारण की कोणालाही कानोकान खबर राहिली नाही, काही माहीत झालं नाही, म्हणून त्यांची हिंमत वाढली आणि ते पोरगं आता त्या पोरीसोबत अशाच पद्धतीनं करत होतं. जानेवारी महिना ते सप्टेंबर 2025पर्यंत या कालावधीमध्ये वारंवार त्या पोरानं त्या पोरीबरोबर अशा पद्धतीनं केल्यामुळं त्या पोरीच्या शरीरामध्ये काही बदल झाले होते, म्हणजे तिच्या शरीरामध्ये काही बदल झाले होते. ते बदल त्या पोरीच्या आईवडिलांना लक्षात आले. मग पोरीमध्ये एवढे अचानक बदल कशामुळं झालेत, काय झालेत, हे जेव्हा त्यांनी त्या पोरीला विचारलं तेव्हा तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली, जास्त काही खरं सांगितलं नाही. म्हणून त्या पोरीच्या आईनं आणि वडिलांनी तिला तात्काळ जवळच्या एका दवाखान्यामध्ये नेलं. त्या ठिकाणी तिची सोनोग्राफी केली, तपासणी केली, तेव्हा समजलं की ती पोरगी गर्भवती झालेली आहे आणि गर्भवती झाल्यामुळं तिच्या शरीरामध्ये हे संपूर्ण बदल घडलेले आहेत. आता हे सगळं ऐकून बघून त्या पोरीच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. हे नेमकं कोणी केलं, काय केलं, हे त्या पोरीला विश्वासात घेऊन विचारलं तेव्हा तिनं घडलेलं संपूर्ण प्रकार आईला, डॉक्टरांना सांगितलं. मग या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन आईवडिलांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि ते आज जे आरोपी पोरगा आहे त्यालासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पण मात्र त्याचंसुद्धा 18 वर्ष वय पूर्ण नसल्यामुळं त्याची रवानगी बाल सुधारगृहामध्ये केलेली आहे. तर ही जी तरुणी आहे तिच्यावर मात्र उपचार सुरू आहेत आणि पोलिसांनी आणि सगळ्यांनी एकच सल्ला दिला आहे की आपले पोरं पोरी यांच्यावर मोबाईलचा परिणाम वाईट होतोय, मोबाईलमध्ये बघून नकतोषे करतायत, आपली लेकरं नेमकं काय करतायत याच्याकडे सुद्धा पालकांनी लक्ष ठेवलं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियाचा वापर असेल, मोबाईलचा वापर असेल आणि यासह आणखी काही काही गोष्टी असतील ज्यामुळं या संपूर्ण घटना घडतात, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर, न्यूजपेपरमध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.